कोपरगाव शहराची बाजारपेठ व व्यापार वाढवावा तसेच आपल्या गावाची आर्थिक उलाढाल आपल्याच गावात व्हावी या हेतूने कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ व कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीने खास ग्राहकांकरिता आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेनुसार भव्य ग्राहक सन्मान योजना दोन हजार चोवीसचे उद्घाटन जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैत्रालीताई आशुतोष काळे व संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका रेणुकाताई विवेक कोल्हे, तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. आपली खरेदी आपल्या गावात या संकल्पनेचे तिसरे वर्षे असून या योजनेत मोटारसायकलपासून सोन्याच्या नथीपर्यंत सुमारे सहाशे वस्तू अंदाजे दहा लाखांच्या किमतीच्या वस्तू देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप साखरे तर आभार राजकुमार बंब यांनी मानले आहे.
असतो आणि पुढे देखील आमची साथ ही अशीच आपल्या सर्वांसोबत राहणार आहे, एवढं मी आपल्या सर्वांना सांगते. व कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार आदरणीय snehalatakolhe तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे सर्वांच्या वतीने या योजनेसाठी सर्व व्यापारी बंधूंना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमचा हा जो उपक्रम आहे तो खूप सक्सेसफुल हो यासाठी अशी शुभेच्छा मी सर्वांना देते.
प्रत्येक वर्षी आपलं सगळ्यांचंच ध्येय असतो की आपली खरेदी आपण कोपरगावातच करावी आणि यावर्षी देखील हेच आपण सर्वांनी करावं व इथून पुढे देखील रोजच्या जीवनात मी एवढंच म्हणेल की फक्त दिवाळी आली आणि दसरा आला आणि हे आलं म्हणून नाही, पण रोजच्या जीवनात देखील आपण आपल्या ज्या काही गरजू गोष्टी असतील त्या आपण आपल्या कोपरगावातच खरेदी कराव्या. आपल्याला जर आपल्याच तालुक्यामध्ये मी असं म्हणेल की हे फक्त शहरापुरती नव्हे तर पूर्ण तालुक्यासाठी हा ही जी योजना आहे हे आहे आणि म्हणून आपण आपल्या तालुक्यामध्ये सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या छोट्या मोठ्या म्हणजे एक छोटीशी निडल असेल, सुई असेल, ती देखील आपण आपल्या कोपरगावात घ्यावी किंवा आपण एखादं सोन्याची वस्तू असेल ती देखील आपण आपल्या कोपरगावात घ्यावी. मी एवढंच इथे आवाहन करेल व आपल्यासाठी हे जे बक्षीस एवढी छान योजना जी आपण राबवणार आहे, एवढे मोठे मोठे बक्षीस आपण इथे ठेवलेले आहेत, तर नक्कीच ते आपण सर्वांनी जिंकावेत व आपली जी आनंद आहे, आपला जो घरातला आनंद असेल तो दुगणित होईल, एवढंच मी इथं म्हणेल. ते बुकलेट सगळ्यांना मिळावे अशी आपली अपेक्षा आहे. ही योजना जास्तीत जास्त व्हावी आणि जे छोटे आहेत ज्यांना सपोज ती बुकलेट नाही परवडू शकत तर तशा लोकांना मी माझ्या वतीने शंभर बुकलेट मी माझ्या वतीने त्यांना सगळ्यांना देऊ इच्छिते.
एवढंच मी इथं म्हणेल की ज्यांना ते बुकलेट घ्यायचं हे नसेल तर त्यांना आपण आपल्या परीने बुकलेट देऊया व ही योजना जास्तीत जास्त मोठी कशी होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने कोपरगावच्या ग्राहकांसाठी आज ग्राहक सन्मान योजनेचा शुभारंभ कोसाका उद्योग समूहाच्या चैतालीताई काळे, संजीवनी उद्योग समूहाच्या रेणुकाताई कोल्हे, त्याचप्रमाणे कोपरगावचे तहसीलदार, कोपरगावचे पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्यात आलेला आहे. आमचा याच्यामागे उद्देश एकच आहे की कोपरगावच्या लोकांनी स्थानिक बाजारपेठेमध्ये खरेदी करावी. विशेषतः छोट्या छोटे जे काही व्यावसायिक आहेत, रस्त्यावर बसणारे व्यावसायिक की जे पणत्या विकतात, जे रांगोळी विकतात, जे आकाशकंदील विकतात, ती सुद्धा खरेदी ऑनलाईन न करता स्थानिक बाजारपेठेत ती खरेदी व्हावी या उद्देशानं लाखो रुपयाची शेकडो बक्षिसं व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. ही बक्षिसं ज्याप्रमाणे मोठ्या दुकानदारांना लागू शकतात, मोठ्या दुकानदारात खरेदी केलेल्या ग्राहकांना लागू शकतात. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे आमचा की वीस रुपयाची पणती खरेदी केलेल्या ग्राहकाला सुद्धा ही बक्षिसं लागलेली आहेत. तेव्हा या छोट्या रस्त्यावर बसणाऱ्या दुकानदारांनी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा आणि कोपरगावच्या नागरिकांनी सुद्धा स्थानिक बाजारपेठेतून वस्ती खरेदी करून त्याच्यामध्ये या बक्षिसांचा लाभ किंवा बक्षिसांमध्ये आपलं भाग्य आजमावं अशी व्यापारी महासंघ आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना नम्र विनंती करतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.